हाय सगळ्यांना. तर बघा, मी आज अ, नवीन ठिकाणी आले. आमची बिल्डिंग गेली डेव्हलपला ना, तर मग आम्ही आज अ, नवीन ब्लॉक घेतलाय भाड्याने. तर आमच्या सोसायटीतले सगळेच गेलेत राहायला आता जिकडे तिकडे. आम्ही पण आलोय तर आता अ, हा रूम घेतलाय भाड्याने. तर अ, चला आता आम्ही नवीन ठिकाणी येणार आहे, तर उद्या किंवा परवापासून इथे राहायला येणार आहे. तर तर हे बरं, अ, इथं हा असा हॉल आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा, असा हॉल आहे, वरती पीओपी वगैरे केलेली आहे. इथे टीव्ही च दिलंय, त्यांचंच आहे, म्हणजे मालकाचं आहे, छोटस आहे बनवलंय. असं मेन दरवाजा, दरवाज्यातून आलो की हे बघा, असं इथं हे दिसतंय ना लाईट काच खिडकीसारखं, तिथे त्याच्या पलीकडे किचन आहे. इथे निखिल बसलाय. असं हे हॉलचं हे डिझाईन आहे. इकडे खिडकी आहे हॉलची, बघू शकतो. इकडे काही लाइटिंग वगैरे काही नाही, सगळं अंधारच वाटतोय मला तर. आणि इथून जवळ आहे बघा, रोड आहे, मेन रोड आहे इथं. गाड्या वगैरे जसा आवाज येत असेल तुम्हाला. पण आता चला तुम्हाला किचन दाखवते. आहे किचन, बघू शकतात. हे किचन असं टॉल्या वगैरे आहेत, जसं वरती बॉक्स बनवलेले आहेत. तर किचन एकदमच छोटस मला असं वाटतंय, एकदम छोटं छोटस आहे. आणि किचनलाच लागून दुसरं एक छोटासा बेडरूम आहे. हे बघा, असं बेडरूम आहे, छोटस आहे हा. हे डायनिंग टेबल त्यांचंच आहे. आम- अजून सामान काय आणलं नाही आम्ही अजून. मी आज बघायला आले, ते काल साफसफाई करायला लावले होते. आणि इथे अशी खिडक्या आहेत. आणि आता दुसरा मोठा बेडरूम आहे. इथे बाथरूम आहे. हे वॉश बेसिन इथं. आणि हा बेडरूम आहे बघा मोठा. आणि इथे असे कपाट आहे, भिंतीत बनवले त्यांनी, त्यांचे कपाट आहे ते. तर बघा असे मग असे कपाट त्यांचं पडतंय त्याच्यामध्ये. आणि इकडे गॅलरी, वा इकडे खिडकी बेडरूमची. आणि इथे हे बेडरूमचं इथं पाठीमागचा दरवाजा आणि हा इथे गॅलरी, अशी गॅलरी छोटीशी. तर बघा इकडे असे हे नवीन बिल्डिंग आहे समोरची. इकडचं असं वातावरण आहे बघा.
बाजूवर.
तर बघ, तर कसं आहे ते नक्की कमेंट करून सांगा. चला, मला तर आवडलंय, शांतता एकदम. तर निखिलला विचारते मी, आवडलंय का निखिलला? अय निखिल, रूम आवडले काय? आवडले? कसं वाटतंय?
ठीक आहे, कॉल.
करमतंय काय?
माझा रूम मिळाला तर कॉल कर.
होय. <laughs> आता आम्हाला खूप दिवस तिथे आम्ही राहत होतो, तर नवीन ठिकाणी आलं तर थोडस करमणार नाही, कारण आपण खूप दिवस एकाच जागी असतो, नंतर जागा चेंज झाल्यावर ते वातावरण, परत माणसं, आपण जिथे राहतो तिथे सगळे म्हणजे ओळखीचं असतं आणि अनोळखी ठिकाणी गेल्यावरती थोडंसं वाटतं. तर रूम छान आहे, कसं वाटलं तुम्हाला पण मला नक्की कमेंट करून सांगा. त्या तीन वर्ष आम्हाला इकडेच राहायचं आहे. तीन वर्षानंतर आमची बिल्डिंग तयार होईल, मग आम्ही तिकडे जाणार पुन्हा नम्रता पार्क. आम्ही नम्रता पार्कमध्ये राहतो होतो, आता इकडे. तर मला नक्की कमेंट करून सांगा की रूम कसा आहे काय. मला तर आवडलाय, त्यांनी सर्व कलर वगैरे सगळं व्यवस्थित आहे, कपाट वगैरे स्वच्छता आहे. फक्त किचन छोटंसं आहे, बाकीचे रूम खूप मोठे आहेत, किचन छोटंसं आहे. तर भांडी डबे वगैरे कसे ठेवा तेच मला की कुठे ठेवणार डबे, बाकीचे छोटे भांडे बसते पण डबे कुठे ठेवायचे हेच मला आता विचार पडलाय, कुठे ठेवू, कारण डबे ठेवायलाच जागा नाही. डबे ठेवायचे म्हणजे मोठे मोठे डबे आहेत माझ्याकडे, आणि वरती ठेवला तर माझा हात पोहोचणार नाही.
हा, नाही नाही, बघ इकडे.
पाणी वगैरे चोवीस तास आहे.
काय?
नाही, इथं इकडचा पण नाही.
लाईट बेट आहे, पंखा आहे, सगळं व्यवस्थित. तर चला, बाय.
बेडरूम बेडरूम.
कसं वाटलं ब्लॉग मला तर नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
ते काय त्याच्यातून पडदा लागतो.
आणि माझे मिनी ब्लॉग रोज येत आहेत, तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचा.
बरोबर ठेवावं आणि मग ज्याला आपल्याला लावायचं आहे पुढचं.
चला, बाय.